गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला सगळ्यांना सॉरी बरं का. तुम्ही म्हणसाल दादा व्हिडिओ तू इतके दिवस काढला नाही, काय नाही, डायरेक्ट पेरूमध्ये आता उभा आहे. तर मित्रांनो, आता जो उभा आहे मी तो 24 कॅरेट सोनं आहे आपलं रेड डायमंड पेरू आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगायला एवढा आनंद होतोय की 15 दिवस झाला आपला व्हिडिओ का पडलेला नव्हता. तुम्हाला म्हणलं होतं मी खरबुजाची लागवड करणार आहे, मध्ये एक पेरूच्या मध्ये एक बेड काढणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो. पण 15 दिवस मित्रांनो एवढी अडचण आली, कामं पाठोपाठ लागत गेली आणि आपण पेरू थोडं थोडं घ्यायला चालू केलं होतं. काय झालं की आपला पेरू स्वतःचा मित्रांनो व्यापारीच हे करत होतं, इतकं बाहेर काढायचं इतकं बाहेर काढायचं की मग मला त्याच्यामुळं टेन्शन आलं. मी डायरेक्ट दोन पार्टीशी कॉन्टॅक्ट केला आणि स्वतः पेरू भरायला चालू केलं मित्रांनो. तुम्हाला धावतो. तर आता <clears throat> सकाळ सकाळ मला रानामध्ये चक्कर टाकावी. तर तुम्हाला इतकं सांगायला आनंद होतो की मित्रांनो रेड डायमंड विषयी जर लोकांनी काय केलेलं आहे की एवढं त्याचं वावर उठवलं आहे की सेटिंग होत नाही, काय होत नाही. तुम्ही पहिल्यापासून माझा व्हिडिओ बघताय, साधारण तुम्ही माझं पहिल्यापासून गार लागतो टुपी हो का केस काही झाली ती, तुम्ही माझं पहिल्यापासून व्हिडिओ पाहताय तुम्ही, बरोबर आहे का नाही? तुम्हाला रेड डायमंडचा ह्या पट्ट्याने पहिला टप्पा दाबलेला आहे. तर आता तुम्हाला मित्रांनो दुसऱ्या टप्प्याचा फॉर्म लावाय आपलं चालू आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगायचं आहे की रेड डायमंड हा मित्रांनो एकदा सेटिंग होत नाही, तर ते बार बार सेटिंग होत आहे मित्रांनो. इतकं जबरदस्त असं सेटिंग आपल्या ह्या प्लॉटमध्ये झालेलं आहे आणि असं प्लॉट बी असा जबरदस्त दिसतोय का नाही, सकाळ सकाळी काय छान वाटतोय. आपला पहिला टप्पा जो सेटिंग झाला होता त्याचं पैसे चांगलं बऱ्यापैकी झालं आणि तो पहिल्या टप्प्याचा कागद सोडून काढला. आणि मित्रांनो आता दुसऱ्या टप्प्याला सेटिंग म्हणजे दुसऱ्या टप्प्याला फोम लावायला चालू केलेलं आहे आपण. आणि महत्त्वाचं म्हणजे तिसरा टप्पा पण सेटिंग झालेला आहे. इतकं जबरदस्त आपण खुश आहे का नाही मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही म्हणसाल आयला दादा काय खतरनाक आहे बरं का, हो का हो का मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याला फोम लावून घेतलेला आहे हो का, दिसतंय का हो का, 1 2 3 4. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरा टप्पा मित्रांनो फोम लावून वर तिसऱ्या टप्प्याने सुद्धा मित्रांनो खतरनाक असं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे आपलं. तुम्हाला धावणारच आहे मी, कारण कुठंतरी केलेल्या कष्टाचं फळ मित्रांनो भेटायला लागलेलं आहे. आणि हो का, एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की केल्यावरती सगळं होतं, फक्त करणारा पाहिजे दादांनो. हां तुम्हाला दाव तुम्ही आता खतरनाक असा शो झाला का नाही, नादच करायचा नाही. सकाळ सकाळ असा मूड फ्रेश झाला आहे. रानामध्ये आलो होतो, काही दुसऱ्या टप्प्याचा फुम लावून काल घेतलेला आहे तो हो का तिसरा टप्पा. अहो काय सांगायचं, जबरदस्त सेटिंग झालेलं आहे, जबरदस्त जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक म्हणलं तरी चालेल. एक एका फंट्याला 5-6 5-6 फळं येते हो का. ह्याला तर काय ना बाईच ह्या झाडाला एवढा लोड पण झेपणार नाही म्हणजे हो का.
दिसतंय का? अहो काय सांगायचं, इतका खुश चालू आहे का नाही मी. आणि कोणतंही झाड घ्या, आता हेच नाही तर हो का, आता ह्याला दुसऱ्या टप्प्यातला फम या मित्रांनो. आपला खायला हा जो आहे ना खाली ह्याच्यामध्ये आपला पहिल्या टप्प्याला फम बसला तो सोडून काढला सगळं. आणि नंतर हो का आता हे नवीन फम लावलेला आहे आणि नंतर तो खाली दुसरा टप्पा, तोपर्यंत वरती तिसऱ्या टप्प्यात स्वागत. नाथ खोळा काम झालेलं आहे बरं का. हा डायमंड डायमंड डायमंड, सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही. अहो बघा दुसरा टप्पा वरती तिसरा टप्पा हो का लोड झाला, पूर्ण फुल लोड झालेला आपला पेरू. आणि हो का इकडे फोम लावायचं काम चालू आहे, म्हणजे इकडच्या फक्त 3 लाईनी फोम लावून झाले दादांनो. आणि हो का इकडचे आहे ना इकडून इथून खाली पूर्ण फोम लावायचं राहिलेलं आहे. आणि हे काय केलं तुम्ही म्हणता मध्ये पांढरं नीट का हातरून घेतलंय, त्याच्याविषयी पण तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे मी. हो का पूर्ण झाड लोड झालेलं आहे. हो का, हो का आता हा फॉर्म लावायला प्युअर आपला दुसऱ्या टप्प्यातला हा दिसतोय ना, आणि तो वरती वरती तिसरा टप्पा बारीक बघा. हो का आता हा फॉर्म लावणारा पेरू आणि हो का तो वरती आता काय खरं नाही. घेतलं ना दादा नो, कसं खतरनाक झालं ना काम. ओके मित्रांनो, म्हणजे मला एवढा आनंद होतो की मी तुम्हाला जे सांगितलं होतं पहिल्यापासून मित्रांनो, आपण तिन्ही टप्प्याचा लाभ घेणार म्हणजे घेणार, आणि तो लाभ मित्रांनो आपण जबरदस्त पद्धतीने घेणारच आहे. आणि आपण तसं काम पण त्या पद्धतीने केलेलं आहे, त्याच्यामुळे सेटिंग पण झालेलं आहे. आता का फम लावायचं काम चालू आहे आपला. हा जो माल आहे ना ह्याला आता फम लावून घ्यायचा आहे, तोपर्यंत वरती नवीन लॉटची का तयारी चालू झालेली आहे, दिसली का? हा तर असू द्या. तर मित्रांनो आता हे काय केलं आपण, हे खरबूज लावलं होतं. हे खरबूजा विषय कसा आहे माहिती आहे का, खरबूज लावलं त्याला एक 2-3 ड्रिचिंग केली आणि 2-3 स्प्रे केलं का ना, एक 10 ते 12 दिवसामध्ये लावल्यापासून 10 ते 12 दिवसामध्ये त्याला झाकावं लागतं या. आणि त्याचं का झाकावं लागतंय की त्याला थंडीपासून त्याचं संरक्षण करावं लागतंय. वरून त्याला क्रॉप कव्हर आहे, त्याच्यामुळे काय होतं पांढरी माशी म्हणा, थ्रिप्स म्हणा, थोडंसं त्याचा अटॅक पण कमी येतोय. आणि <clears throat> हे कागद वरून टाकल्यामुळं थंडीपासून त्याचा बचाव होतोय, त्याला वाढ फास्ट राहते. बघा तुम्हाला दाखवतो मी थोडंसं उघडून. आता एक 2 दिवस झाला आपण टाकून घेतलेला आहे क्रॉप कव्हर खरबुजावरती, थोडंसं दावूया. एक बेड काढून ह्याच्यामध्ये खरबूज लावलं होतं. एकच मिनटं तुम्हाला दाखवतो छोटंसं उघडून. हो का असा आतमध्ये खरबूज आहे मित्रांनो, दिसतंय ना? हो का अशा पद्धतीने आतमध्ये खरबूज आहे, लहान लहान कळ्या कुटकुट लागायला लागले ते. हो का दिसतंय का? आणि घरचा क्रॉप कव्हर होता मित्रांनो, हा आपला ढोबळीचा क्रॉप कव्हर होता शिल्लक, मग तोच हातरून घ्यायचा आपण काम चालू केलेलं आहे. <clears throat> अशा पद्धतीने हातरलंय. पण मित्रांनो, आता खूप वाईट वाटतंय की डायमंडने एवढे जबरदस्त साथ दिलं आहे आपल्याला, एवढं प्रतिसाद दिलेला आहे मला. खरं सांगायचं, पहिला टप्पा सर मित्रांनो आपला तुटून गेला. पहिल्या टप्प्याला पहिला थोडा 100 रुपये, 100 रुपये किलो गावला, परत 80 रुपये गावला, परत 65 गावला, परत 40 रुपयेच गावला, जे काय असेल ते खरं. आणि आज मित्रांनो जर वास्तविक जर पाहिलं, इतकं जबरदस्त मार्केटनी म्हणजे बेहाल करून टाकलं लोकांना, इतका कष्ट करून इतकं पेरूला फम लावून काय उपयोग झाला नाही. आज माझा स्वतःचा शेळगावचा पेरू मित्रांनो जवळजवळ 1,90,000 रुपये खर्च झाला होता, लाख रुपये सुद्धा निघाला नाही. पिंक तायवानचे बोलतोय मी. आणि मित्रांनो हा डायमंड आहे ना, वरवर सेटिंग होतोय, ह्याचं एवढा अभिमान वाटतो ह्या पेरूचं की अजूनसुद्धा 40-50 रुपये किलोने विकतोय मार्केटमध्ये. अजूनसुद्धा हा सगळ्याचा बाप बनून राहिला पेरू बघा. म्हणजे पेरूंविषयी बोलतोय मी दादांनो, पेरूमधला हा बाप आहे सगळ्याचा, हा रेड डायमंड पेरू खतरनाक आहे मित्रांनो खरंच. मला एकच वाटतं की तुम्ही 2 एकर पिंक तैवान केला असेल तरी अर्धा एकर करायला काय अडचण नाही. हां, काय होतं ह्याचं आणि सेटिंगला अडचण मित्रांनो, जास्त सेटिंग झालं ना सगळ्याचं संघच येतं तोडायला बघा. मग त्याच्यामुळं मला हेच भारी वाटतं, वरवर येऊ द्या, सगळ्याला भेटतो, सगळ्याचं पैसे होते नाही. आज मित्रांनो 10 ते 15 रुपये किलो मार्केट, 10, 15, 20 असं पिंक तायवाचं मार्केट चालू आहे. तरी आज हा पट्ट्या म्हणजे हा पट्ट्या आज मित्रांनो 45-50 रुपये किलो विकतो रेड डायमंड पेरू. हां, आणि हो का खरंच म्हणजे अभिमान का वाटला की पहिला टप्पा तुटून आपला दुसऱ्या टप्प्याला फम लागलाय आणि फम सुद्धा इतका लागलाय छान, एवढा फम लागला झाडाला की नादच करायचं नाही. एवढा फम लागून सुद्धा आपल्याला वरती अजून वरती सेटिंग झालेला माल आहे. हो का, हा जो आहे ना अजून वरती सेटिंग चालू आहे ह्याचं, मग ह्याचा अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की आपला तिसरा टप्पा, मग आता टेन्शनच ना. आता हा दुसरा टप्पा तुटला की लगेच तिसऱ्या टप्प्याला फोम लावून घेणार आपण खतरनाक. आणि त्याला फोम लावून घेतला की परत झाडाची छाटणी बिटणी करून झाडं कशी दिसते ती ग्रोथ बी झाडाची. हां, असं ते दादांनो करावं लागतं, केल्याशिवाय काय नाही. आणि कसं होतं कोणतंही काम करताना मित्रांनो निश्चिंत मान्य करायचं, नो टेन्शन, झंझट घ्यायचं नाही, डोक्यात अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. काम करताना अजिबात जे काम डोक्यात आखलं ना तेच करायचं. आता आपलं बघा डोक्यात आखणी काय आहे, हेच पेरूची आखणी रेड डायमंडची. हां, पण मध्ये आता खरबूज लावून घेतले आपण, पण खरबूज लावल्याचं वाईट वाटतंय की एवढं झाडाने आपल्याला माल दिलाय, एवढं मस्तपैकी मित्रांनो वरती सेटिंग. बघा आता ही दुसरा तिसरा टप्पा सुद्धा मित्रांनो पेरू म्हणला असेल दादा तू भिवू नको मी तुझ्या पाठीशी. पण कसं असतं मित्रांनो, आपण सुद्धा एखाद्याला जीव जर लावला तर ते आपल्यापासून लवकर लांबच जात नाही. तसंच झाडांना आपण जीव लावलाय, मनापासून जीव लावलाय, तेवढे आपले तळमळे झाडांविषयी. तर तो काय त्याने आज आपला दुसरा टप्पा सेटिंग आपण त्याला फम लावायचं काम चालू आहे. 3 वेळी लावून झाले ते आपल्या, आणि वरती तिसरा टप्पा सेटिंग झालेला आहे. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं की म्हणजे एवढा आज मोहोच म्हणजे आवडला नाही मित्रांनो. आणि विषय काय झाला की भरपूर दिवस झाला आपला व्हिडिओ का आलेला नव्हता. चला म्हणलं दादांना एक छान असा व्हिडिओ बनवू मस्तपैकी. की काय होतं मित्रांनो, व्हिडिओ जर बघितला की कसं होतं जबरदस्त काम. आता आम्ही काय करतोय मग दावायचा प्रयत्न केला आहे, मग तुम्ही बी काय करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे का नाही. तर सकाळ सकाळ गार लागत होतं, टोपी घातली, चला म्हणलं आधी शेतातनं फेरफटका मारून यावं, परत आपल्याला माल बघायला जायचे दिया घेतोय थोडा थोडा माल मित्रांनो, केलंय चालू की असेल ते अंतकरणातून आपलं. बरं जे काय केलं ते सांगायचा प्रयत्न मी नेहमी मित्रांनो करत असतो. आणि काय आता टाईम थोडा थोडा भेटत नाही, त्यातून सुद्धा व्हिडिओ टाकायचं काम मी 100% करणार आहे आपल्यासाठी. तर हो का किती भारी फोम लागला हो का, हो का हा कालच फोम लागला बरं का, नाहीतर मग लगेच तोडा आला काय. एवढी झाडाला गुरुत, एवढी काळोखी, आणि खरंच ह्या झाडाला इतकं स्पीड आहे मित्रांनो रेड डायमंडला. एकदा झाड जर वाढायचं चालू झालं का नाही तर आवरत नाही, झाड खूप मोठं होतं याचं. आणि फळं सुद्धा खूप सेटिंग झालं, लोकांचं काही ऐकू नका, सेटिंग होत नाही. आम्ही सुद्धा छाती ठोकून सांगतो तुम्हाला, उन्हाळ्यामध्ये हे सेटिंग होतच नाही. पण एकदा मार्च एंडला जर एप्रिल एंडला जर छाटणी केली तर मित्रांनो आत्तापर्यंत सेटिंग होतं आहे त्याचं. दोन टप्प, आता दुसरा टप्पा आपला तुटून जाईल, हा पेरू 20 ते 25 दिवसामध्ये निघून जाईल आणि नंतर तिसरा टप्पा निघून जाईल. काय मग पाहिजे काय अजून आपल्याला? मग झाडाला 3 महिने विश्रांती नको का? भेटायलाच पाहिजे. तर चला मित्रांनो, आता इथं सांगतो मी, आता मला जायचं आहे थोडंसं बाहेर. आणि मित्रांनो थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो की आपला व्हिडिओ मित्रांनो आला नाही, यायला पाहिजे होता, असू द्या. तर आता मी इथंच थांबतो, सगळ्यांची एकदा रजा घेतो. जय जवान जय किसान. आणि कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. पटापटा पटापटा सबस्क्राईब करा, लाईक करा, एखादी कमेंट करा व्हिडिओ आवडला तर.